चार वर्षाच्या चिमुकलीचा अपहरण आणि हत्येचा थरारक गुन्हा आठ महिन्यांनी उघडकीस आला आहे. चिमुकलीला प्रौढ वयाबाबत कोणतीही समज नसल्याने तिच्याच चुलत मावशी अपर्णा कांबरी आणि तिचा पती प्रथमेश कांबरी यांनी हे भयंकर कृत्य केल्याचे पोलीस तपासातून समोर आले आहे. गुन्ह्यानंतर पुरावे नष्ट करण्याच्या हेतूने चिमुकलीचा मृतदेह गादीमध्ये गुंडाळून कर्जत भिवपुरी परिसरातील जंगलात फेकण्यात आला. दीर्घ तपास आणि गुप्त माहितीच्या आधारे kalyan कोळशेवाडी पोलिसांनी अखेर या दोन्ही आरोपींना अटक केली. डीसीपी अतुल झेंडे यांनी सांगितले की पोलिसांच्या चिकाटीमुळे आणि पुरावे गोळा करण्याच्या बारकाईने केलेल्या कामामुळे हा गुन्हा उघड झाला असून आरोपींवर कठोर कारवाई केली जाईल.
पोलीस स्टेशनच्या हद्दीमधली सदरची घटना आहे. एका चार वर्ष वर्ष मुलीचा अपहरण करून त्या ठिकाणी त्याची हत्या करण्यात आलेली होती आणि तो गुन्हा आता कोळशेवाडी पोलीस स्टेशनने आता उघडकीस आणलेला आहे. सदरची जी घटना आहे ती तर दोन हजार चोवीसमध्ये गुन्हा त्यामध्ये पोलीस स्टेशनला नऊशे ब्याऐंशी ऑब्लिक चोवीस किडनॅपिंगचा गुन्हा मागच्या ऑक्टोबरमध्ये पोलीस स्टेशनला कोळशेवाडीला दाखल झालेला होता. आणि जी मयत मुलगी जी चार वर्षाची आहे ती तिच्या चुलत मावशीकडे कर्जत रायगड या ठिकाणी गेली आणि नंतर ती तेथून परत न आल्यामुळे तिची आत्या ह्या सदर गुन्ह्यातली जे फिर्यादी जी आहे सातपुते म्हणून त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली होती. त्या संदर्भाने पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि त्या कट किडनॅपिंगच्या केसमध्ये मागच्या सात आठ महिन्यापासून त्या ठिकाणी तपास सुरू होता. नंतर पोलीस स्टेशनच्या तपास करत असताना तपास पथकाचे आपले सिनियर पी I जे हेमंत गुरव आहेत यांच्या असं लक्षात आलं की त्या ठिकाणी ते जे दोघं घेऊन गेलेले आहेत आता ह्या दोन्ही याच्यातले आरोपी जे आहेत त्यामध्ये प्रथमेश कांबरी आहे आणि त्याची बायको अर् अर्पणा कांबरी, त्यांचं लोकेशन त्या ठिकाणी मागच्या आठ नऊ महिन्यापासून ट्रेस होत नव्हतं. ते भिवपुरी, कर्जत, नेरळ या वेगवेगळ्या ठिकाणी ते मोबाईल बंद करून आणि वेगवेगळ्या ठिकाणी ते राहत असल्याचे निष्पन्न होत होतं. मागच्या आठवड्यामध्ये आपल्याला टीप मिळाली की त्या ठिकाणी ते येणार आहेत. त्या अनुषंगाने आपली टीम त्या ठिकाणी गेली आणि त्या त्या दोन्ही आरोपींना त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलं. नंतर त्या मुलीच्या बाबतची विचारपूस करण्यात आली की मुलगी ज्यावेळेस मागच्या ऑगस्टमध्ये ते घेऊन गेले होते त्यानंतर ते पुन्हा परत आलेली नव्हती. नंतर त्यांच्या इंटरोगेशनमधून लक्षात आलं की मागच्या वर्षी सप्टेंबरमध्ये सदर मुलीला तिच्या वागण्यावरून किंवा तिच्या याच्यावरून त्या त्रासाला कंटाळून त्याचा जो नवरा आणि त्या बायकोने प्रथमेश कांबरी आणि अर्पणा कांबरी यांनी तिला मारहाण केली आणि त्या मारहाणीमध्ये तिचा मृत्यू त्यामध्ये झालेला होता आणि तिचं
Bureau report, Janshakti, Kalyan.